मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, काही दिवसांपूर्वी भाजप आमदार सुरेश धस या विचार वाचाळवीर लोकप्रतिनिधीनं गरळ ओकण्यास सुरुवात केली. हा वाचाळवीर पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रश्नांवर बोलू लागला. तर मला असं म्हणायचं आहे, राजकारणाने प्रत्येकांच्या आयुष्यापासून अगदी ते प्रत्येक प्रश्नावर बोललंच पाहिजे का? बरं, बोलण्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही जे बोलता, तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात, ते कॅमेऱ्यासमोर काही जे बोलण्यापेक्षा तुमच्याकडे सत्ता आहे तर कॅमेऱ्यासमोर बोलून प्रसिद्धी मिळवण्यापेक्षा जा मुख्यमंत्र्यांना भेटा, तुमचे मंत्री बहुतांशी मंत्री तुमचेच आहेत, तर त्यांच्यासोबत बसा आणि ते प्रश्न सोडवाना. कॅमेऱ्यावरून बकबक करण्यापेक्षा तुम्ही काही विरोधी पक्षात नाही आहात कॅमेऱ्यासमोर येऊन बकबक करायला. तर या सुरे हा विषय आजचा हँडल करण्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या संदर्भात त्यांनी काढलेले अनुद्गार, परळीपॅटर्न. मित्र हो, मला नेहमी वाटतं एखाद्या नटी असेल, एखादी अगदी वारांगणा असेल ज्याला आपण वेशा म्हणतो, वेशा असेल, एखादी सभ्य स्त्री असेल, एखादी नटी असेल, तिनं वैयक्तिक आयुष्यात त्यांच्या काय करायचं हे सांगण्याचा मक्ता सुरेश धसना कोणी दिलेला नाही, राज्यघटनेने सुद्धा दिलेला नाही ना त्यांना लोकांनी दिलेला आहे. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, लोकांची कामं करायला शिका, लोकांच्या वैयक्तिक आयुष्यात आणि त्यांनी काय करायचं हे सांगण्याचा अधिकार सुरेश धसना कोणी दिलेला नाही. अर्थात सुरेश धसना ते आमदारच आहेत साधे, कुठे मंत्रीसुद्धा नाही आहेत, पण मुख्यमंत्र्याला दिलेला नाही, पंतप्रधान दिलेला आहे किंवा आणि कोणाला दिलेला नाही. प्रत्येकाला हां, त्यांनी सार्वजनिक आयुष्यात कसं वागायचं याला काही बंधनं आहेत आणि ती बंधनं कायद्यानं घालून दिलेली आहेत, सुरेश धसने घालून दिलेली नाहीत. सुरेश धस कोण सांगणार की अमुक हिनं कसं वागायचं, अमुक तिनं तर कसं वागायचं. गेल्या काही वर्षात जर महाराष्ट्राचा इतिहास पाहिला ना, तर महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधींना कामं कमी आणि ह्या नसत्या उचापती करायला वेळ असतो. या उचापती केल्यामुळे प्रसिद्धीच्या झोतात राहता येतं आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनल अशा लोकांच्या पाठीशी धावतात. त्यांना टी आर पी मिळवायचा असतो, त्या लोकप्रतिनिधींना प्रसिद्धी मिळवायची असते, प्रसिद्धी झोतात राहायचं असतं. एक वाक्य आहे मराठीमध्ये, प्रसिद्धी कोणतीही अस आहे हे महत्त्वाचं नाही, प्रसिद्धी प्रसिद्धी असते, चांगली असो की वाईट, त्यानं माणूस प्रसिद्ध असतो. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एखाद्या पिक्चरवर बंदी घाल घातली जाते, का घातली जाते? तिच्यातला अमुक एक भाग वगळा असं सांगितलं जातं आणि मग तो वगळला जात नाही, वरपर्यंत लढाई लढली जाते आणि तो भाग वगळला जात नाही. हे सगळं का केलं जातं माहिती आहे का तुम्हाला? हे तो जो निर्माता असतो चित्रपटाचा तोच बऱ्याच वेळा घडवून आणतो की असं वाद उत्पन्न करायचा.
त्याच्यावर वरपर्यंत लढाई लढायची आणि मग तो पिक्चर रिली रिलीज करायचा. का माहिती आहे का? लोकांना एक सवय लागलेली आहे, हे बघू नका, ह्याच्यात अमुक एक कट, हा अमुक एक सीन जो आहे तो खूप वादग्रस्त आहे असं म्हटल्यावर ते लोकं जास्त बघायला जातात. म्हणून मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना, प्रसिद्धी चांगली असो की वाईट असो, प्रसिद्धी प्रसिद्धी राहते. तसं आता राजकारण्यांचं झालेलं आहे. हे राजकारण्यांना एकतर शिक्षणाची कुठलीही अट नाही, त्यामुळे अडाणीपासून अगदी बुद्धिमंतापर्यंत सगळे लोक ज्यांना काही कामधंदे मिळत नाही दुनियेत ते राजकारणात घुसतात. आणि घुसतात तर घुसतात, घुसण्याबद्दल काही नाही, प्रत्येकाला अधिकार आहे, पण ते प्रत्येक गोष्टीत नाक खुपसत जातात. ही राजकारणाची जी कीड आहे ना, ती कीड इतकी वाईट आहे ना, ती लष्करी अळी, लष्करी जी अळी आपण म्हणतो, लष्करी अळीचा प्रादुर्भाव होतो पिकांवर जेवढ्या वेगानं, तुम्हाला माहिती असेल शेतकऱ्यांना, तर त्याच्यापेक्षासुद्धा ही घाणेरडी कीड आहे. ते इंजिनियर्स लोकांच्या संमेलनामध्ये गेले ना तरीसुद्धा खाली मान घालून बसणार नाही, ते तिथं मार्गदर्शन करतील. जसं काही ना इंजिनिअरिंगमधलं माहितीच आहे. साहित्य संमेलन गेलं गेले तरीसुद्धा अध्यक्षापेक्षा हे बोधामृत जास्त भासतील साहित्य संमेलनाच्या. काय साहित्यातलं कळतंय तुम्हाला? तुमचा आणि साहित्याशी काय संबंध आला आहे? आणि महाराष्ट्रात एक एकेकाळ असा होता की महाराष्ट्रातले राजकारणी हे व्यासंगी होते, सगळ्या गोष्टीतली त्यांना माहिती होते. आताचे राजकारणी म्हटले तर ते कशाला लोकप्रतिनिधी झाले आणि लोकांची एवढी वाईट वेळ लोकांवर अशी का आली की ह्या अशा लोकांना, अडाणी येडपट लोकांना, ज्यांना बोलण्याची संस्कृती नाही, अशा लोकांना निवडून देण्याची वाईट वेळ लोकांवर का आली का आली हे याचं एक आश्चर्य वाटतं. सुरेश धस यांनी केलेलं हे विधान हे अतिशय लांछनास्पद आहे, वाईट आहे. त्याच्यामुळे एखाद्याचं आयुष्य कोलमडून जातं याचं भान त्यांनी असं ठेवायला हवं होतं, पण त्यांनी ते ठेवलं नाही. मित्र, लोकप्रतिनिधी म्हटला की आजसुद्धा एवढी वाईट वेळ आपल्या राज्यावर आलेली असतानासुद्धा आजसुद्धा खूप लोकांमध्ये लोकप्रतिनिधी बोलला की खरं बोलला हे आपण मानून जातो. आणि घरातले प्रत्येक माणूस हा कुठल्या ना कुठल्या हा लोकप्रतिनिधी वाटून घेतलेला आहे. संत महंत महापुरुष तर वाटून झालेच अगोदर, जाती धर्मामध्ये पक्षपक्षांमध्ये ते वाटून झालेच. आता ही लोकंसुद्धा वाटून घ्यायला लागली की हा मतदार माझा, तो मतदार त्याचा, एका मतदारा माझा मतदार माझ्या पक्षाचा मतदार, त्याचा भाऊ दुसऱ्या पक्षाचा मतदार, म्हणजे हे लेबल लावलेले आहेत कार्यकर्ते, मतदार म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते. हे सगळं एवढं वाईट परिस्थिती आपण येऊ दिली आहे ना मित्रांनो, की तुमच्या आमच्या आयुष्यात ही लोकं लुडबुड करायला लागलेले आहेत. आणि एक विचार करा, प्राजक्ता माळी आयुष्यात तिच्या कसे असेल आणि तिने कसं असावं हे आपण सांगणारे कोण, आणि विशेष करून हे लोकप्रतिनिधी सांगणारे कोण? त्यांची सभ्यता असभ्यता ही पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेली आहे.
ती जर उघडी करायची म्हटली ना तर एकाही लोकप्रतिनिधीच्या अंगावर एकही कपडा राहणार नाही. इतकी वाईट वेळ आणि इतकी घाणेरडी परिस्थिती आपल्या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांची आहे. आपण महाराष्ट्रात जन्माला आलो हे आताचे राजकारणी पाहिल्यावर आपल्याला लाज वाटते सांगायला की महाराष्ट्रात जन्माला आलो. हे लाज आपल्याला वाटण्याचं कारण काय, तर हे घाणेरडे राजकारणी ज्यांच्याकडे ज्यांचा बुद्धीचा बुद्धीशी संबंध नाही, ज्यांना बुद्धी आहे त्यांना महाराष्ट्राची काय पडलेली नाही आणि अशा महाराष्ट्रात आपण राहतोय. तर महत्त्वाचा विषय असा आहे, सध्याचा काळ हा सोशल मीडियाचा काळ आहे. अवघ्या एका मिनिटात तुमच्या एखाद्या चुकीच्या शब्दामुळे एखाद्याचं लाईफ उद्ध्वस्त होऊ शकतं. मित्रांनो, मला नेहमी वाटतं की कोणावर टीका करण्यापेक्षा टीका करण्याअगोदर त्या माणसाचं आयुष्य बघा, त्यानं आजपर्यंत केलेली वाटचाल बघा, त्यानं कसं शून्यातून विश्व निर्माण केलं बघा. तुमचा एक आरोप, भलेही तो खरा असो की खोटा असो, तो एक आरोप त्या समोरच्या माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो, त्याच्या करिअरवर प्रश्नचिन्ह निर्माण करू शकतो. हे या वाचाळवीरांना कधीतरी सांगून देण्याची मित्रांनो गरज आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कधीतरी माझं एक स्वप्न आहे की लोकशाही ही कधीतरी लोकांच्या हातात आली पाहिजे. आता जी सध्याची लोकशाही काही लोकांच्या हातात नाही, ती राजकारण्यांच्या हातात गेली लोकशाही आहे. कारण जे सध्या महाराष्ट्रात चाललं आहे ते अशोभनीय आणि असंस्कृती आहे. कुठे लहान मुलींच्या अत्याचार करून हत्या होत आहेत. ज्या ठिकाणी जरा बऱ्यापैकी वातावरण आहे तिथे हे वाचाळवीर बोलून काहीतरी प्रसिद्धी मिळवत आहेत. अरे, पूर्वीचा काळ बरा होता म्हणायची वेळ आली, जिथं महिलांवर अशा असभ्य भाषेत टीका करीत होते ते तर अडाणी होते त्या काळातले. त्यांना तर स्त्री ही उपभोग्य वस्तू वाटत होती. आज तुम्ही स्त्रियांना स्त्रियांच्या नावानं डांगोरा पिटताय की बा स्त्रीला मान दिला पाहिजे, मान सन्मान दिला अशी भाषणं ठोकता आणि दुसरीकडे स्त्रियांवर असे लांछनास्पद आरोप करता. आणि काय संबंध तुमचा आरोप करण्याचा? ती काय राजकारणात नव्हती, प्राजक्ता माळी काय कुठल्या राजकारणात नाही. ती एखाद्या ठिकाणी गेली असेल नसेल आणि ती भली कशी असेल, मी तुम्हाला म्हणत मी म्हणत नाही मी कुठल्या लेडीजची गॅरंटी देण्यापेक्षा आपला संबंधच नाही, तिची गॅरंटी देण्याचाही संबंध नाही, पण प्रत्येक गोष्टीत नाक खुपसणं हा राजकारण्यांचा जो पिंड अलीकडे बांधलेला आहे त्याच्यापासून त्यांना लांब करायला हवं मित्रांनो. कसं आहे माहिती, हे लोक वादग्रस्त काहीतरी बोलतात आणि त्याच्या टाळ्या मिळतात, मग हे आणि पुढचं काहीतरी बोलून जातात. हे अलीकडे गेल्या काही वर्षामध्ये महाराष्ट्रात जे रुजतं आहे, जे प्रकारचे बीज बीज रुजतंय, विष रुजतंय, ते महाराष्ट्राला वाईट पातळीवर आणि निचांकी पातळीवर घेऊन जाणार आहे मित्रांनो. दुसरा एक महत्त्वाचा विषय, जो बीडमध्येच घडलेला आहे खंडणीखोराचा. एक महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला काही दिवसांपूर्वी काही दिवसांपूर्वी म्हणजे मला वाटतं आता त्याला झालेच ती सात आठ महिने, मुख्यमंत्री दे आता जे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी एका भाषणामध्ये म्हटलं होतं, त्यांना एका पत्रकाराने प्रश्न केला होता की महा महाराष्ट्रातल्या राजकारणाची अतिशय घाणेरड्या पातळीवर जाऊन भाषा वापरली जाते वगैरे वगैरे, गुन्हेगारी पातळी गुन्हेगारी लोकांना जे तिकीट दिलं जातं आहे त्याचा अर्थ काय लावायचा, हे कधी थांबणार आहे की नाही? तर त्यावर त्यांनी छान उत्तर दिलं होतं की लोकांनी जोपर्यंत म्हणत नाहीत की हे थांबायला हवं तर ते तोपर्यंत थांबणार नाही. कारण चांगला माणूस देऊन तर तिथे निवडूनच येणार नसेल, तिथं वाईट माणूसच निवडून येणार असेल तर कुठलाही पक्ष तसा विचार का करेल की चांगल्या माणसाला तिकीट द्यावं. म्हणून मी जेव्हा म्हणतो की बा हे ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, त्या चुकीच्या लोकांना खतपाणी तुम्ही आम्ही मित्र घालतोय, जी जनता आहे ती अशा चुकीच्या वाईट प्रवृत्तींना खतपाणी घालतंय. कारण आपण सुज्ञ आहोत, आपण आपणाला कळलं पाहिजे की आपण कोणाला मतदान करायचं. असे जे लोकं आहेत वाचाळवी, जे कोणाच्या तरी आयुष्यात डोकावत आहेत, त्यांच्या आयुष्य उद्ध्वस्त होईपर्यंत वाईट प्रवृत्तीचे आरोप करतायत, त्यांना घरी बसवलं पाहिजे. कारण एक अशा लोकांच्या बाबत निर्णय घेण्याची वेळ ही एकदाच येते पाच वर्षातून. त्यामुळे आपण अशा गोष्टींपासून मित्रांनो सावध असलं पाहिजे. मी प्रत्येक वेळी निवडणुकीच्या अगोदर ज्यावेळी व्हिडिओ बनवले त्यावेळी मी म्हटलं होतं अशी लोकं पाच पाच वेळा विधानसभेत जातात. हे महाराष्ट्राचं आणि आपल्या जनतेचं केवढं, आपल्यासाठी केवढी लाजिरवाणी गोष्ट आहे मित्रांनो. जोपर्यंत आपण वचक निर्माण करीत नाही. आणि मी एक सांगतो या व्हिडिओद्वारे, ज्यावेळी असे लोक असतील जे महापुरुषाबद्दल कुठल्याही बोलतील, जे महापुरुष म्हणून आपण देशानं मान्य केलेले आहे, मग तो कुठल्या जाती धर्माचा असो, कुठल्या विचारसरणीचा असो, कुठल्या धर्माचा असो, त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. ज्या लोकांना आपण महापुरुष मानतो त्या लोकांवर कोणीही चिखलफेक केली तर ती सहन करायची नाही. आणि ती कुठल्याही एरियात करू दे, कुठल्याही राज्यात बसून करू दे किंवा कुठल्याही प्रदेशात बसून करू दे, कुठल्याही भाषेत बसून करू दे, ती सहन करायची नाही हे जनतेने एकदा ठरवलं पाहिजे. कारण कुठल्याही महापुरुषांनी त्यांनी त्यांच्या प्राणांची आहुती दिलेली आहे तेव्हा स्वातंत्र्य मिळालेलं आहे. ह्या लोकांना यांच्या वाडवडिलांपासून राजकारणात लोक आहेत, त्यामुळे त्यांना काय पडलेलं नाही, ते राजकारणात आपसुकच आलेले आहेत आणि त्यांनी राजकारणात खुर्च्याही मिळून गेलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी काय असं काय आत्मसमर्पण वगैरे मोठं आपलं स्वतःचं आयुष्य काय देशाला वाहून दिलं वगैरे असं काय त्याग केलेलं नाही अशा लोकांनी कोणाविरुद्ध बोलण्याचा. त्यामुळे राजकारण्यांना कधीतरी मुठीत ठेवण्याची मित्र हो गरज आहे. आज प्राजक्ता माळीवर कोणीतरी बोललं, उद्या आणखी कोणावर तरी बोलेल आणि ह्या गोष्टी आपल्या घरपर्यंत कधी पोहोचतील आपल्याला माहिती नाही. कधीही तुमच्या आमच्या पत्नीवर बोललं जाईल तेव्हा आपण जागरूक होऊ. तेव्हा होणे त्या होण्या अगोदरच प्राजक्ता माळीमध्ये सुद्धा आपण आपली बहीण बघूया आणि अशा वाईट प्रवृत्तींचा आपण निषेध करूया. नुसतं निषेध करून थांबायचं नाही, अशा प्रवृत्तींना ठेचून काढलं पाहिजे. मग तो बी जे पीचा असो, काँग्रेसचा असो, शिवसेनेचा असो किंवा राष्ट्रवादीचा असो, कुठल्याही पक्षातला असला तरी अशा विचारसरणीला सारा थारा देऊन चालणार नाही. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह, रोखठोक विचारांसह. तोपर्यंत नमस्कार.